एका गरीब भाजीवाल्या महिलेची मुलगी आज भारतातील आदर्श कॅन्सर सर्जन. होय, ऐका डॉक्टर विजयलक्ष्मी देशमाने यांची प्रेरणादायी कहाणी. एकोणीसशे पंचावन्न मध्ये गुलबर्गातील झोपडपट्टीत त्यांचा जन्म झाला. आईने भाजी विकून शिक्षणाचा खर्च केला. अभ्यासात हुशार असल्यामुळे त्यांना एमबीबीएस ला प्रवेश मिळत होता, पण आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे आईने मंगळसूत्र विकून एमबीबीएस ला ऍडमिशन घेतले. पण इंग्रजी भाषेच्या अडचणीमुळे एमबीबीएसच्या पहिल्या वर्षाला त्या अनुत्तीर्ण झाल्या. पण त्यांनी हार मानली नाही व त्यानंतर प्रत्येक वर्षी त्या अव्वल असायच्या. पुढे अवघड अशी एम एस परीक्षा पास करून त्या ब्रेस्ट कॅन्सर सर्जन झाल्या. आयुष्यात एकही अयशस्वी सर्जरी न करता त्यांनी अनेक राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय पुरस्कार पटकावले. सध्या त्या महिन्यातून पंधरा दिवस कॅन्सरच्या उपचारासाठी निशुल्क शिबिराचे आयोजन करतात. त्यांना अमेरिकन biography ऑफ इन्स्टिट्यूट कडून एकोणीसशे नव्याण्णव मध्ये woman of the year, Karnataka Rajyotsava पुरस्कार आणि दोन हजार पंचवीस ला वैद्यकीय क्षेत्रातील त्यांच्या अतुलनीय कार्यासाठी पद्मश्रीने सन्मानित करण्यात आले. ही होती डॉक्टर विजयलक्ष्मी देशमाने यांची प्रेरणादायी स्टोरी. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला डॉक्टर विजयलक्ष्मी देशमाने यांच्याबद्दल याआधी माहित होतं का? नक्की कॉमेंटमध्ये सांगा.